यशवंत ग्राम कावलगाव येथे राजमाता अहिल्याबाई होळकर यांची तीनशेवी जयंती परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री नामदार मेघनाताई बोर्डीकर यांच्या उपस्थित मोठ्या उत्साहाच्या वातावरणात भव्य मिरवणूक काढून साजरी करण्यात आली. कावलगावच्या सरपंच सौ उज्ज्वलाताई नारायणभाऊ पिसाळ यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या जे जयंती सोहळ्याच्या प्र साठी प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक संजय बालाघाटे, सुरेश भुमरे, विठ्ठलराव रबदडे मामा, आनंद बनसोडे, सभापती बालाजी खैरे, लिंबाजीअण्णा भोसले, बळीराम कदम, बालाजी रुद्रवार, कपिल कदम, विश्वनाथ अप्पा सोळंके, प्रशांत कापसे, दासराव देसाई, राम महाराज बनसोडे, विजय कराड, विश्वनाथ होळकर, दूध सर, नायब तहसीलदार प्रशांत हरकर, ग्रामविकास अधिकारी जंगीलवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक नरसिंग पोमनाळकर सह आदींची उपस्थिती होती. प्रारंभी संपूर्ण गावातून अहिल्याबाई होळकरांच्या पुतळ्यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी अनेकांनी डीजेचा ठेका धरत प्रचंड नृत्य केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास सरपंच सौ उज्ज्वलाताई यांच्या हस्ते पुष्पहार हार घालून अभिवादन करण्यात आले. मिरवणुकीचा मिरवणुकीचा समारोप साहित्य अहिल्यादेवी होळकर चौकात करण्यात आला, तर आणि उपस्थितांना महाप्रसाद देण्यात आला. यावेळी नामदार मेघनाताई बोर्डीकर म्हणाल्या की कावलगावच्या सर्वांगीण विकासासाठी आपण सर्वतोपरी मदत करू, थांबलेली सर्व कामे पूर्णत्वास नेऊ असे आश्वासन दिले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक नारायणभाऊ पिसाळ यांनी केले, तर संचालन सुंदर धवन सर यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रामराव पिसाळ, व्यंकटराव पिसाळ, किसन पिसाळ, मारुती पिसाळ, प्रकाश पिसाळ, पांडुरंग भुजंगराव पिसाळ, उत्तम पिसाळ, नारायण निवृत्ती पिसाळ, लक्ष्मण पिसाळ, निवृत्तीराव देशमुख, राजाराम पिसाळ, शिवाजीराव पिसाळ, धोंडीबा पिसाळ, ज्ञानोबा वंजे, मनोज पिसाळ, बालाजी पिसाळ, कोंडीबा सोनटक्के, माधव धवन, गजानन पिसाळ, बळीराम पिसाळ, गंगाधर पिसाळ, रोहिदास पिसाळ, अंगद पिसाळ, रामकिशन पिसाळ, गजानन प्रभाकर पिसाळ, संदीप कौटकर, दासराव पिसाळ, मुंजाजी बंडे, अनिल पिसाळ, तुकाराम पिसाळ सह ॲडव्होकेट ज्योतिबा पिसाळ सह समस्त गावकरी मंडळींनी परिश्रम घेतले.
आपल्या पेवर ब्लॉक करून बाजारासाठी ओटे वगैरे चांगली व्यवस्था, ओटे आहेत, पेवर ब्लॉक पाहिजे फक्त. त्या जे काही जास्तीत जास्त आपल्या गावासाठी देता येईल ते करण्याचा मी प्रयत्न करते. आणि गावाला नांदेडशी जोडण्यासाठी हा स्टेट हायवेचा तर ऑलरेडी आहे स्टेट हायवे, पण पुढचा पॅच मला वाटतं काय फंड मिळालेला नाही, पण तो सुद्धा टाकून घेण्यासाठी महायुतीचं सरकार आहे. इथले आमदार पण आपले महायुतीचे, त्यांनाही मी विनंती करेल, त्यांनाही सांगेल आणि पाठपुरावा करून घेईल. पालकत्व दिल्यामुळे या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देणं ही माझी जबाबदारी आहे. आणि लाईटची अडचण आपण सांगितली, लाईटचं सुद्धा सांगते, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने ऊर्जा मंत्री, राज्य ऊर्जा मंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी मलाही त्यांच्यासोबत काम करायला घेतलेलं आहे. आणि मग महाराष्ट्र हा देशामध्ये सगळ्यात चांगला ऊर्जा निर्मितीचा राज्य होतोय. आज पहिल्यांदा आपल्या देशामध्ये मुख्यमंत्री कृषी सौर कृषी वाहिनीच्या माध्यमातून सोळा हजार मेगावॅट सोलार एनर्जी तयार होणार आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना दिवसा मुबलक प्रमाणामध्ये योग्य दाबामध्ये लाईट मिळणार आहे. आणि येत्या सहा महिन्यामध्ये हे सगळं काम सहा महिने ते एक वर्षामध्ये पूर्ण होणार आहे. म्हणून आपल्याला मोफत आणि योग्य दाबाने दिवसा लाईट मिळण्याचं काम उभं करण्याचं मलाही संधी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये मिळत आहे. आणि हे पहिल्यांदा भारतामध्ये होत आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना देवेंद्रजींनी आखलेली आहे आणि ही भारतामधली नाही तर मला वाटतं देशामधली, जगामधली सगळ्यात मोठी योजना असणार आहे. आणि ती कार्यान्वित झाल्यानंतर शेतकरी पाठपुरावा केलेला आहे, त्यांच्या जमिनीचा मोबदला सुद्धा आपल्याला मिळवून द्यायचा आहे आणि निश्चितच तो दिला जाईल. आणि तुम्हाला सांगते, शेतकऱ्यांना काय लागतं? शेत रस्ते चांगले पाहिजे, चोवीस तास लाईट पाहिजे, आपल्या बांधापर्यंत चांगलं पाणी असलं पाहिजे. हे सगळं काही होणार आहे. कारण तुम्ही बघितलं असणार, मराठवाड्याला भरभरून देणारं नेतृत्व तिसऱ्यांदा मुख्यमंत्री म्हणून आपल्या राज्यामध्ये परत एकदा आलेलं आहे. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी ठरवलंय, मराठवाड्याला, मराठवाड्याच्या पुढच्या पिढीला दुष्काळ बघू देणार नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आजच आपल्या कृषी विद्यापीठामधनं करता येतील. मुख्य आपल्याला स्टेट हायवेला जोडून नांदेडशी जोडायचं, आपल्याला इथे काही जे काही लाईटच्या अडचणी आहे, खंडोबा मंदिर पाहिजे आपल्याला, आठवडे बाजारात काही निधी पाहिजे, नंतर पाचचा किंवा दहाचा एक्स्ट्रा ट्रान्सफॉर्मर आपल्या सबस्टेशनला आपण मागणी केलेली आहे, ते सुद्धा लागलीच आपण मी सूचना देते विभागाला आणि लागली लाईटची सुद्धा अडचण आपली लवकरात लवकर कशी दूर करता येईल यासाठी आपल्याला शब्द देते. या सगळ्या आणि आणखी दुसऱ्या सुद्धा ज्या काही आपल्या अपेक्षा असतील आपल्या बहिणीकडून, आपल्या पालकमंत्र्याकडून, कारण पालकत्व देऊन मोठी जबाबदारी माझ्या नेत्यांनी माझ्यावर टाकलेली आहे. आणि अनेक वर्षापासून सरांनी सांगितलं, बारा वर्षापासून आपला जिल्हा अनेक गोष्टींपासून वंचित राहिलेला आहे. त्या सगळ्या गोष्टी आपल्याला येणाऱ्या दिवसांमध्ये करायच्या. खास करून माझ्या तरुण भावांना मला विनंती करायची, आज मी भाषण कुठलं गेली निघून, सकाळी मी देवगिरीने आले आठ सव्वा आठला आणि त्याच्यानंतर बडबड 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 चालू आहे. भावांना पण विनंती करायची, आपण सुद्धा आत्मनिर्भर भारत अंतर्गत आत्मनिर्भर होण्यासाठी, आपल्या कुटुंबाला आर्थिक सहायता देण्यासाठी, आपल्या मनात जे काही आपल्या इच्छा आहेत, अपेक्षा आहेत, जी काही स्वप्न आहेत ती पूर्ण करण्यासाठी माझ्याशी संपर्क साधा. एक फार्मर प्रोड्युसर कंपनी गावामध्ये तयार करा. आणि तुम्हाला सांगते, ह्या सगळ्या गोष्टी प्रत्यक्षात उतरल्याशिवाय ही मेघना दिदी, मेघना बोर्डीकर शांत बसणार नाही. कारण की जी